नमस्कार, मी दीपक पळसुले. ABP माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रोजच्याप्रमाणे सार्वजनिक त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रात नोकरीच्या संधी तुम्ही शोधत आहात, तर त्याच नोकरीच्या संधी तुमच्यासाठी घेऊन आलोय. सुरुवात करूया जॉब माझाला. वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये ऑफिस अधीक्षक या पदाकरता भरती होती. यासाठी शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर पदवी आणि किमान 5 वर्षांचा अनुभव गरजेचा आहे. एका जागेकरता भरती होते. याकरता वयाची अट आहे 21 ते 55 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 जून 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे witsolapur.org. तर यातलीच पुढची पोस्ट आहे लॅबोरेटरी असिस्टंट सर्व शाखांसाठी. याकरता शैक्षणिक पात्रता डिप्लोमा इन इंजिनिअरिंग. एकूण जागा आहेत 6. याकरता वयाची अट आहे 21 ते 55 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 जून 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे witsolapur.org. तर यातलीच पुढची पोस्ट आहे कम्प्युटर DTP operator. यासाठी शैक्षणिक पात्रता MCA आणि संगणक कौशल्य गरजेची आहेत. एकूण जागा आहेत 2. याकरता वयाची अट आहे 21 ते 55 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 जून 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे witsolapur.org. तर यातलीच पुढची पोस्ट आहे सॉफ्ट स्किल ट्रेनर. यासाठी शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर पदवी, किमान 5 वर्षांचा अनुभव. 2 जागांकरता भरती होते. वयाची अट आहे 21 ते 55 वर्ष. ईमेलद्वारे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी hr@witsolapur.org हा ईमेल तुम्ही वापरू शकता आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 जून 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे witsolapur.org. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या जागांचे तपशील मिळू शकतील. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.